घरात काच फुटल्यावर हे पाच संकेत मिळतात. वास्तुशास्त्राचे शुभ अशुभ नियम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. असे कोणतेही घर नसेल ज्यामध्ये किमान एक किंवा दोन काचेच्या वस्तू नसतील. प्रत्येक घरात आरसा नक्कीच असतो. अनेक वेळा घरात काचेच्या वस्तू फुटतात. काही लोक याकडे दुर्लक्ष करतात तर काही जण याला अशुभ मानतात. जाणून घेऊया घरातील काच फुटण्याबाबत वास्तुशास्त्र काय सांगते. काच फुटणे शुभ आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील काच फुटणे शुभ असते. त्याचे तुटणे सूचित करते की काहीतरी खूप अशुभ घडणार होते, जे काचेने स्वतःवर घेतले आणि तोडून ती घटना घडण्यापासून रोखली. म्हणजे काचेने संकट स्वतःवर घेऊन घरावर येणारे संकट टळले. पण तुटलेले काचेचे तुकडे घरात ठेवू नका. वास्तुशास्त्रात जरी काच फुटणे शुभ मानले गेले असले तरी काचेच्या तुकड्यांबाबत हे शास्त्र अत्यंत कडक आहे. यानुसार तुटलेले तुकडे ताबडतोब घराबाहेर फेकून द्यावे, अन्यथा नकारात्मक ऊर्जा घरात खूप वेगाने पसरते, ज्यामुळे काही अप्रिय घटना घडू शकते. आणि हो, हे तुटलेले तुकडे शांतपणे फेकून दिले पाहिजेत. काच फुटल्यावर हे शुभ संकेत मिळतात. घरातील खिडकी किंवा दाराची काच अचानक तुटली किंवा स्वतःच तडे गेले तर हे सूचित करते की लवकरच घरात काही चांगली बातमी किंवा पैसा येणार आहे. अचानक काच किंवा आरसा तुटणे हे सूचित करते की जुना अडथळा किंवा वाद संपणार आहे. घरातील काच किंवा आरसा तुटणे हे देखील दर्शवते की जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर तो लवकरच बरा होणार आहे. तुटलेल्या काचेची अशुभ चिन्हे. घरामध्ये काच किंवा आरसा फोडू देऊ नये, कारण काच तुटल्याने घरातील सदस्यांना मोठा त्रास होऊ शकतो.